नमस्कार मित्रांनो, मी तुमची मैत्रीण आज तुमच्यासमोर एक खूप खास आणि एकदम मस्त मजेदार कथा घेऊन आली आहे. ही कथा माझी आणि माझ्या मैत्रिणी सुनंदाची आहे. सुनंदा आणि मी आम्ही दोघीजणी वर्गमैत्रिणी होतो. माझे लग्न झाल्यापासून सुनंदाची आणि माझी एकदा पण भेट झालीच नव्हती. माझे लग्न झाल्यानंतर 6 महिन्यांनी सुनंदाचे पण लग्न ठरल्याचे माझ्या कानावर आले होते. त्यानंतर तिचा आणि माझी काहीच भेट झालीच नव्हती. मी माझ्या संसारामध्ये व्यस्त होऊन गेले होते. त्यामुळे माझ्या माहेरी काय चालू आहे याची मला कसलीच कल्पना नव्हती. माझे लग्न झाल्यानंतर 2 वर्षांनी माझ्या भावाने मला फोन केला होता. तसं बघितलं तर मला माझ्या घरून रोजच कॉल येत असतो, परंतु 2 वर्षानंतर जो कॉल आला होता तो कॉल सुनंदाच्या संदर्भात होता. माझ्या भावाने मला सांगितलं की तुझ्या गावामध्ये तुझी मैत्रीण सुनंदा आली आहे. सुरुवातीला ज्यावेळी त्यानं सुनंदाबद्दल मला सांगितलं त्यावेळी तर मला सुनंदा लक्षातच राहिली नव्हती. मी त्याला विचारलं, कोणती सुनंदा? तसं त्याने मला सांगितलं, हरिपाटलाची सुनंदा. चटकन मला तिचा चेहरा आठवला. ती तर माझी वर्गमैत्रीण होती. मी माझ्या भावाला विचारलं, माझ्या गावामध्ये ती कशाला आली होती? तसं त्यांनी मला सांगितलं, तिच्या नवऱ्याची कसली तरी मीटिंग असल्यामुळे ते दोघंजण तिकडेच आले आहेत. हे ऐकून मला थोडा आनंदच झाला होता. मी चटकन माझ्या भावाला म्हणाले, मला सुनंदाचा नंबर पाठवून दे, तिला मी घरी बोलवून घेते किंवा माझ्या नवऱ्याला बसस्टँडला पाठवते. भावाने तिचा नंबर पाठवला. मग पाठवल्यानंतर मी माझ्या नवऱ्याला बसस्टँडवर पाठवले. तशी मी सुनंदाला कॉल लावला आणि तिला विचारलं की तू बसस्टँडला किती वाजता येणार आहेस? तसं तिनं मला विचारलं, 12च्या वेळेस मी येणार आहे. तिला म्हणाले, भाऊजी मीटिंग होईपर्यंत तू माझ्याच घरी थांब ना, माझा नवरा तुला घेण्यासाठी बसस्टँडला येत आहे, मी त्यांना पाठवून देते. सुनंदाने माझं आमंत्रण मोठ्या खुशीने स्वीकार केले आहे. बघता बघता वेळ निघून गेली आणि मी माझ्या नवऱ्याला ठरलेल्या वेळेमध्ये बसस्टँडला पाठवून दिले. माझ्या नवऱ्याची आणि त्या दोघांची ओळखच नव्हती. कुणीच कुणाला ओळखत नसल्यामुळे मी सुनंदाचा नंबर मी माझ्या नवऱ्याला दिला आणि त्यांनी सांगितलं, बसस्टँडवर गेल्यावर तुम्ही त्याला कॉल लावा. नवऱ्याने होकार दिला आणि तो बसस्टँडकडे निघून गेला. बसस्टँडवर गेल्यानंतर त्यांची कशी भेट झाली, एकमेकांना कोण कसं ओळखलं, त्यांच्याबद्दल मी त्यांना काहीच विचारले नाही. त्यांनीसुद्धा मला काही सांगितलं पण नाही. अगदी 15 मिनिटात तर माझा नवरा माझी मैत्रीण आणि तिच्या नवऱ्याला घेऊन घराकडे आले होते. सुनंदामध्ये कसलीच बदल झाला होता. लग्नानंतर ती काडीमोडीची तिची तब्येत होती. सुनंदाला खूपच दिवसानंतर पाहत होते. आता मात्र ती एकदम गबरू पैलवानासारखीच झाली होती. शरीरामध्ये एकदम भरलेली होती. ती एकदम मस्तच वाटत होती. तिच्याकडे पाहून मला कसलं तरी वाटू लागलं होतं, कारण एवढ्या दिवस काळीमोडीच्या शरीराची ती सुनंदा आता मात्र खूपच भारी दिसायला लागली होती. मी तिच्याकडे पाहतच राहिले होते. जसं मी डोळे भरून तिला पाहू लागले तशी ती पण मला अगदी डोळे भरून पाहतच होती. किती दिवस झाले आपली भेट झाली नव्हती. आपण दोघी लग्नाच्या अगोदरच भेटलो होतो ना, म्हणून तिने मला घट्ट मिठीमध्ये घेतलं. आमच्या दोघींचं मिलन माझा नवरा अगदी जवळ थांबून बघत होता. सुनंदानं मला घट्ट मिठीत घेतलं आणि तिने मला तिच्या छातीला चिटकावलं होतं. थोडंसं घट्ट दाबलं होतं. तिने भरलेली छाती शरीराला चिटकली होती. माझ्यामध्ये थोड्याशा वेगळ्याच भावना निर्माण होऊ लागल्या होत्या. तिचा नवरा पण माझ्याकडे बघत होता आणि माझ्या नवऱ्याची नजर पण तिच्याकडेच होती. आता खूप दिवसांनी मैत्रीण एकमेकांना भेटल्यानंतर पण थोडं साहजिकच होतं. त्यामध्ये वेगळं काहीच नव्हतं. परंतु कोणाच्या मनात काय चालू होतं हे मात्र मला समजतच नव्हतं. विचारशक्तीच्या पलीकडे होते. मी दोघांना बसायला सांगितलं आणि त्यांना पाणी दिलं. मस्तपैकी चहा बनवला आणि दोघांना पण चहा पाजला. पण चहा पाणी झाल्यानंतर मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, आता तुम्ही जा आणि मस्तपैकी चिकन घेऊन या. किती दिवसानंतर आमची भेट झाली आहे. सुनंदाचा नवरा लगेच मला म्हणाला, ताई आता जेवण वगैरे काही नको. जेवणाचा बेत करू नका, कारण 2 वाजता माझी मीटिंग आहे. सुरू होणार आहे आणि 2 ते 5 पर्यंत ती चालणार आहे. त्यामुळे मला जेवण करत बसाय एवढा वेळ नाही. मग मी त्यांना म्हणाले, ठीक आहे तुम्ही जा. नाही जेवण केलं तरी सुनंदा आहे ना जेवण करायला. जरा बसा, मी तुमच्यासाठी मस्त पोहे बनवते. असं म्हणून मी त्यांना पाहुणचार केला आणि चहापाणी केले. मी लगेच पोहे बनवलं. सुनंदाच्या नवऱ्याने पोहे खाऊन तो त्यांच्या मीटिंगच्या ठिकाणाकडे जायला निघाला. गावामध्ये एका सभागृहात त्यांनी माझ्या नवऱ्याला पत्ता विचारला. माझा नवरा त्यांना पत्ता सांगत होता. तेव्हा मी त्यांना म्हणाले, अहो पत्ता काय सांगता, तुम्ही त्यांना सोबत घेऊन जा ना. आम्ही दोघी मस्त गप्पा मारत बसतो. असताना चिकन पण घेऊन या. असं म्हणून मी, तुम्ही बाजारात तर जाणारच आहात ना? माझा नवरा होकार दिला आणि ते सुनंदाच्या नवऱ्याला घेऊन त्या सभागृहाकडे निघाला होता. घरामध्ये मी आणि सुनंदा दोघीच होतो. मी तिच्या शरीराकडे जरा जास्तच बघत होती ही गोष्ट तिच्या लक्षात आली होती. तिने मला विचारलं, काय बघत आहेस, किती नजर रोखून माझ्याकडे लक्ष देऊन बघत आहेस? असं तिच्या बोलण्याकडे मला जरा हसूच आवरले नाही आणि मी तिला म्हणाले, काय गं बाई, काय मस्त दिसत आहेस तू. असं गं तुझ्याकडे बघतच राहावं असं वाटतं. लगेचच तुला बेडरूममध्येच घेऊन जायची माझी इच्छा होत आहे बघ. मी खळखळून हसले आणि मला म्हणाली, काय गं यावर लग्नाआधी नाकावर माशी न बसू देणारी तू, तुला माझं शरीर कसं आवडू लागलं गं?
कुठे कुठली मुलगी कुठल्या मुलासोबत बोलली तर जरा तुला समजलं तर तुला लगेचच आकाश पाताळ एक करणारी अशी नागझाडी मुलगी होतीस आणि लग्नानंतर तुला तुझ्या नवऱ्याने खूपच मस्त केलं आहे असं वाटत आहे मला की लगेचच तुला बोलावं. असताना घरामध्ये रॅकवर डबा ठेवला होता. डबा थोडा खाली घेण्याचा प्रयत्न करू लागले. रॅकवर तो डबा थोडासा उंच होता, त्यामुळे माझ्या हाताला ते येत नव्हता. दोन्ही हात वर केले असल्यामुळे छातीचा आकार तिच्या स्पष्टपणे लक्षात येत होता. तिने चटकन मला पकडलं आणि मला परत घट्ट मिठी मारली. ती मला म्हणाली, काय यार, तू पण काय कमी नाहीस हां, खूपच मस्त दिसत आहेस. आम्ही दोघी एकमेकांना परत मिठीमध्ये घेतलं आणि आम्ही दोघी आमच्या मस्तीत रंगून जाऊ लागलो होतो. थोड्या वेळानंतर मी तिला बाजूला केलं आणि तिला झाले का, चल आता मला भाकरी बनवायचं आहे. माझा नवरा चिकन घेऊन घरी येईपर्यंत बाकीचा मसाला वगैरे तयार करावा लागेल असं म्हणून आम्ही दोघीजण बाजूला झालो. यापुढे काय घडले हे कथेच्या दुसऱ्या भागात ऐकायला विसरू नका. धन्यवाद. कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि.